प्रत्येक मतदारसंघात बच्चू कडू तीनशे ते चारशे उमेदवार उतरवणार.
या बातमीचे प्रायोजक आहेत Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur.
एकीकडे मराठा समाजाच्या वतीने आरक्षणाच्या मागणीसाठी लोकसभा निवडणुकीत प्रत्येक मतदारसंघात दोनशे पेक्षा अधिक उमेदवार उभे करण्यासाठी बैठका सुरू असतानाच आता माजी मंत्री बच्चू कडू यांनी देखील अशीच काही भूमिका घेतली आहे. प्रत्येक मतदारसंघात मी खासदार या अभियानाअंतर्गत तीनशे ते चारशे उमेदवार उभे करणार असल्याचे बच्चू कडू म्हणाले आहेत. त्यांच्या या भूमिकेने निवडणूक आयोगाची चिंता वाढण्याची शक्यता आहे. याबाबत बोलताना बच्चू कडू म्हणाले की आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आमची देखील तयारी झाली आहे. प्रत्येक मतदारसंघात तीनशे ते चारशे उमेदवार उभे करायचे, त्यासाठी आमच्या काही बैठका देखील झाल्या आहेत. मी खासदार असे अभियान यासाठी राबवणार आहोत, कारण आमचं बॅलेट आम्हाला पाहायला मिळत नाही. आमचं मत आम्ही कुणाला मारलं, कुठं गेलं, ते कुणाला मिळालं, कुणाला नाही मिळालं, याचा मूलभूत अधिकारच ईव्हीएम मशीनने हिणावून घेतला आहे. आमचा तो अधिकार आम्हाला मिळाला पाहिजे. हे सर्व मुद्दे घेऊन मी खासदार असं अभियान राबवणार असल्याचे बच्चू कडू म्हणाले.
Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, Alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य Solapur आत उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.